वा वा
लंकानाथा जीवघात.
वा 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 वा. भारताची गान कोकिळा लता मंगेशकर आणि महाराष्ट्राचा गान कोकिळ फक्त गावकरी महाराज. एकदा टाळ्या वाजवा माय. असा वाचक या शंभर वर्षातला पहिलाच आहे बघा. शताब्दीमध्ये दुसरा वाचक होऊ शकत नाही, कारण ईश्वराने दिलेला कंठ आहे. मारुतराय म्हणले बरंच तुमच्या पायाचा चरण तीर्थ गेल्यावर इथून गेले गेले लक्ष्मणाला उठवितो. लक्ष्मणाला उठून तेवढ्यावर थांबत नाही तर राजा रावणालाही संपितो. वाचा
उभवून राम राजाची गुढी तुटेल देवाची बांधवडी सीता सोडविन तातडी येते रोकडी अनिल.
राम. होय होय. वा वा वा. हारिया हो आज मंदिरी, नाही कोणी दुसरे घरी. एक तर लक्ष्मणाला उठवतो, राजा रावणाला मारतो, तेहतीस कोटी देवाची बांधवडी सोडतो, विजयाची गुढी स्वर्गात लावतो आणि वाजत गाजत सीतामाईला घेऊन येतो.
म्हणाले ठेविला माता तव भरत माने मागुता काही विनविल कपिनाथा ते तत्वता कळे.
वा. एवढा केल्यानंतर भरतजीनं मी हात जोडून सांगितला, मारुतराया माझी बी एक विनंती आहे, मी हात जोडून सांगतो. कारण कसं होतं माय, माणसाची मान दोनदा चालते. आणि ध्यान ठेवा इकडं, ते काय वाचायलंय आणि मी काय सांगालय तेवढं कळालं तर माणूस असं करते. आणि पुन्हा एकदा कसं असं डुक डुकल्या माय, तिसऱ्यांदा मान हालत नाही. <laughs> आ उठून सगळ्यांनी बसा माय, आता पहाट झाले. ते मारुती महाराज आता बा त्या तुगावला, बरोबर आहे का त्या कर्नाटकमध्ये? आता सगळं आमच्याकडे तिकडे नारळ फोडाची पद्धत आहे माय, लक्ष्मण उठताना बरोबर काय काय बायाने नारळ हातात घेऊन बसले. असा पुंडलिका म्हणल्यावर एका बाईनं हातात नारळ तयार घेऊन बसली होती, तयारच होती बाई. आणि पुढे एक म्हातारी झोपली होती. तिकडं लक्ष्मण उठला, पुंडलिका म्हणल्या तिला वाटलं दगडचा काय की नारळ पुढच्या म्हातारीच्या टकुरीत पडलं, नावाला टाकलं.
पुन्हा पुढच्या आठवड्यात गेली, चल येते का गंगू शक्तीला, असा घोळ होते माझं पीत. म्हणून भरतजी आणि मारुतरायाचा संवाद चालू आहे.
श्रीराम दर्शना चित्त बहुत झाले उत्कंठित सोहळा राहिला काय मत साडला बाण तुझे सगळे देवीला त्यावर कर्यावर माझ्यावर चिरटांगणे श्रीरामा पायने करावे.
ए होय. वा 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 वा. मारुतराय म्हणता भरतजी भरतजी राम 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 करीत बाण आला, त्या बाणाला बोलली इथं आलो, पण आता वेळ झालाय. भरतानं सांगितलं माझं लोटांगण रामरायाला सांगा.
इतके क्रत क्रत झाला तुझे विश्वास शुक्र पाळू श्रीराम भक्त म्हणाला राघात लक्ष आहे. श्रीराम नाम स्मरता तुझं सोमनाई सर्वता जाणून माझ्या मनगता वचनाता संपादी.
म्हणून एक विनंती आहे मारुतराया, तुमच्याकडे राम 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 अखंड नामचिंतन आहे, तुम्हाला कसलाही श्रम नाही. म्हणून सुंदर आहे माय, अखंड खंडे खंडे ना जीवना.
रामकृष्ण नारायण
श्रीराम जय राम जय जय राम श्री
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम.
म्हणा जरा म्हणा पाठीमाग.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
वा
श्रीराम जय राम जय जय राम.
वा वा, काय आनंद वाटला. असा सत्संग भारताच्या नंदीग्रामामध्ये आहे. म्हणून सर्वांना एक विनंती आहे बाबा, रामनामाचा असा गजर करा, असा गजर करा, आपला आवाज अयोध्येच्या रामाच्या कानावर पडावा आणि तिथला राम बड्डी सलगरेत शक्ती ऐकायला यावं. म्हणताल का माय? म्हणा एकदा प्रभू
रामचंद्र भगवान की जय.
वा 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 वाचा महाराज.
हनुमान तस्मापण कोणालुंगी तुझ्या वचनात तुझ्या आज्ञा माझा प्रमाण म्हणून ज्याला वंदिला वाचाची पडल्या महामौन राहिला दोन्ही कर दोन्ही एरीचा पिसा जुनी गुण शिटी बाण लाविला.
मारुतरायानं मौन धारण केलं, हात जोडला, इकडं भरताना राम नामांकित बाण केला. आता बरंच मारुतरायाला पर्वता सहित बसवणार.
भरत प्रेम अद्भुत
वा वा वा.
प्रेमे बांधिला कपीनाथ सर्वता काही न चले मात पैसेचा पर्वत बनाग्री.
माझ्या मारुतरायाला भरतजीनं पहिल्यांदा प्रेमात बांधून घेतलं. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, आणि प्रेमाविन नाही समाधान. तुम्हाला सांगतो भीम महाराज कुठे आहे? प्रत्येकामध्ये ईश्वर आहे.
अगतराव सोमवंशी यांच्याकडून वाचक प्रवचकांना पन्नास पन्नास रुपये, तसेच आबा सोमवंशी यांच्याकडूनही वाचक प्रवचकांना पन्नास पन्नास रुपयाची देणगी दिलेली आहे. धन्यवाद.
भगवंताचे त्यांना लाख लाख कोटी कोटी आशीर्वाद. आणि ह्याच्यात एक नियम आहे माय, देणाऱ्याला एकदा आशीर्वाद, न देणाऱ्याला दोनदा. आता कस करावं, नसल्यावर कस करावं, पण माय उसनं घ्या, घरी गेल्यावर देणं का व्हायना. प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा, फक्त ओळख नाही. तुम्हाला सांगतो, दुधाचं आयुष्य किती हो? दूध दूध एक दिवसाचं आयुष्य आहे. त्याला जरा फ्रीज मध्ये ठेवलं बेचव पण राहते एक दिवस. त्या दुधापासून दही केलं, तीन ते चार दिवस राहते. दह्यावर प्रक्रिया केली, तिथून लोणी काढलं, त्या लोण्यापासून तूप काढलं, किती राहते, किती दिवस राहते. जसं नासक्या दुधात शाश्वत तूप आहे, तसं नासक्या शरीरात शाश्वत परमात्मा आहे. गरज आहे फक्त त्याला बाजूला काढण्याची, लांब जायचं नाही. देव तुमच्या आमच्या पशीच आहे, फक्त प्रेम पाहिजे. जिथं हा विक्षेप निर्माण झाला तिथं परमात्म्याची भेट होत नाही.
करारी प्रदक्षिणा नमन घेता जलाचे मागुन पाणी करता संधान योजिले वरी पानोरी कानाडी उई कुंडीला तिचा पडी गुणी वडीचा धराणी बाण फोडी सोडीला.
वा वा, वरे वरे वरे, काय ताकद असेल हो. बराचीला बाण काढला, मारुतरायाला पर्वता सहित वर बसवला आणि एकच गजर केला, प्रभो रामचंद्र भगवान. <laughs> तुम्हाला सांगतो माय, मी प्रमाण देऊन सांगल, कारण तुका म्हणे अशी नामाचा अभिमान म्हणून शरण तारी बळे. एक लक्षात घ्या, देवाला सुद्धा नावाचा अभिमान आहे. माणसाला कसा अभिमान असतोय? एकदाच फक्त बामण त्या टावेलची पदराची गाठ मारली, काय मावशी नाव घेते माय, काय पाटील करावं, एकदाच. आणि काय ते बी फुकतय, आण म्हणलं की चोरून आण, कमी पडलं तर कुणाचं खुडून आणील. तसं देव सुद्धा म्हणतोय माझं बी नाव घ्या, घ्या माय एकदा, काय अडचण नाही. प्रभो रामचंद्र भगवान.
भगवान की जय.
बाण काढला, बाणावर मारुत राहिला, पर्वता सहित बसवला.
करानिया रामस्मरण वर्चसा जोडीला निज बाण कपी करुणी रामस्मरण गगना बाण उसळला.
वा वा वा.
हनुमान दादा गगन हाता गगन अवतरला कलकिता दिव्य तेज अद्भुत तेज भास्वत आच्छादे.
सोय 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 लंकेकडे निघाला. नंदीग्रामातून माझ्या मारुतरायाचा उठान लंकेकडे निघाला. जात असताना महाराज भगवंताच्या नामाचं चिंतन चालू आहे. अतिशय वेगानं लंकेच्या दिशेनं प्रयाण मांडलं.
दिव्य दुदंबी सुरवरी
वा वा वा.
स्वर्गी त्राटिल्या भेरी पुष्पवृष्टी सुरवरी
शबास शबास. केली केली.
केली श्री कपीच्या.
मगा ओवी झाली तुम्हाला सांगतो, चौथ्या अध्यायात वरी प्रकाशन खाली अंधार होता. या अध्यायात दाही दिशेनं प्रकाश पडला, दुदुंबी वाजू लागले आणि तेहतीस कोटी देवा फुलांचा वर्षाव करायला लागले. आता मगाचा प्रसंग तुम्हाला एका मिनिटाच्या सांगतो. वरी प्रकाश होता आणि खाली अंधार होता. इकडे ध्यान द्या माय, इकडे ध्यान द्या.
यशवंत चव्हाण यांच्याकडून वाचक प्रवचकांना प्रत्येकी पन्नास पन्नास रुपये.
भगवंत आहे त्यांना लाख लाख आशीर्वाद. जन्म देणाऱ्याला मम्मी आणि जिच्या हाताखाली नांदायला जायचं तिला आई, दिराला भैया. <laughs> आता तर नवीनच आले तुम्हाला सांगतो, दोन महिन्यात त्या बायकोनं नवऱ्याला पिल्लू म्हणावं आणि नवऱ्यानं बायकोला
गंधर्वाचे बाहेर सीताचे कार्यकर्त्याला देवांगाचे कपिची सावने निजगाजे विजय झाला कपिंद्राचा विजय स्वामी लक्ष बाधा शिष्याला मारिले.
थांबा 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 थांबा. तेहतीस कोटी देवाने फुलाचा वर्षाव केला, दुदुंबी वाजू लागली, विजयाची गुढी वर उभी केली. तेहतीस कोटी देवाला आनंद वाटला, आता मारुतराय विजयी झाले. मला एका शब्दावर भर द्यायचा आहे. विजयी शब्दाचा अर्थ काय होतो सांगणार वाचणाऱ्यासाठी. विजयी शब्दाचा अर्थ दोन ठिकाणी असतो, एक तर कुस्ती असो किंवा दुसरी गोष्ट युद्ध. नेमकं इथं काय होतं, कारण तेहतीस कोटी देवाने विचार केला, विजयी झाला कपिंद्र. याचा एकच अर्थ आहे मायबापानो, तेहतीस कोटी देवाला असं वाटलं की भरताच्या प्रेमातून मारुतरायाची सुटका होती की नाही, आणि ज्या वेळेस सुटका झाली त्यावेळेस शब्द वापरला, विजयी झाला कपिंद्र, आता माझ्या रामाला यश प्राप्त होणार.
सुटेल देवाचे बांधवडी मनली आलवड सवडी करती तातडी स्वर्गी गुढी उभारती.
होय होय. वा वा वसे तो देव तुझ्या मंदिरी. ही चाल आहे माय. तेहतीस कोटी देवाने विचार केला, आता विजयाची गुढी उभा केली, लक्ष्मण उठणार, माझा राम राजा रावणाला मारणार. एक लक्षात घ्या माय बापो, आनंद वाटतंय तुमचं गाव पाहिल्यानंतर. खरंच नंदीग्राम आहे, या परिसरातलं एक भूषण आहे शक्ती. शक्ती मड्डी सलगरला म्हणलं खरंच लोकांना प्रेम वाटतंय. आणि शक्तीतून काय ऐकावं, एक छोटासा दृष्टांत सांगतो. राजा रावण धारातीर्थी पडल्यानंतर मंदोदरी गेली. बिभीषण उठला, सांगितलं वहिनी इकडं कसं काय? त्यावेळेस तिनं त्या मंदोदरीनं एक सुंदर प्रश्न केला, अख्ख्या जगाला जिंकलेला माझा नवरा आहे, पण माझ्या नवऱ्यापेक्षा रामाकड कुठली शक्ती जास्त ती पाहण्यासाठी आली हो. तो राम कुठं आहे? त्यावेळेस बिभीषणाने सांगितलं, त्या का वहिनी तिकडं तोंड करून बसले ते राम आहेत. मंदोदरी गेली, सावली पडली समोर. रामाने ओळखलं सावली स्त्रीची आहे. राम गप करून उभारले आणि हात जोडून विचारलं, आई आपण कोण? तिने सांगितले मी मंदोदरी आहे. आई इकडे येण्याचं कारण काय? मंदोदरीने एक प्रश्न केला, राघवा अरे सगळ्या जगात श्रेष्ठ माझा नवरा आहे, पण माझा नवरा मारला कसा? नेमकी माझ्या नवऱ्यापेक्षा तुझ्यात कुठली शक्ती जास्त आहे? ते पाहण्यासाठी आले होते. महागारी फिरल्या फिरल्या परत एकदा विचारलं, आई कुठली शक्ती जास्त आहे माझ्या तेवढं सांगा. त्यावेळेस सांगितली, राघवा म्हणणं जगात तुझं नाव आहे, अरे तुझी धर्मपत्नी माझ्या नवऱ्यानं चोरून आणली आणि त्या सीतेपेक्षा मी सुंदर आहे, तरी वैऱ्याच्या बायकोमध्ये तुला आई दिसते. आलं नाही लक्षात? <laughs> ही शक्ती जास्त आहे. एवढं एक तत्व पाडलं, जगातल्या सगळ्या माता मावल्याला आईन बहीण समजलं, बस शक्ती लावलेला सार्थक झालं.
स्वर्गी हर्षित सूरगण
वा वा वा.
वेगी जातसे वायुनंदन आकाश मार्गे शोभायमान क्षणे गमन दिगंत.
नेसली माहेरची साडी. काय धुमाकूळ घातलं माहेरच्या साडीनं. सहा महिने अशी तुफान साडी चालली बाबा, लगेच देव आणि बहिणी आधीच मधी. माहेरची साडी कुठं गप्प झाली. आकाशाच्या ठिकाणी हाच प्रहर आहे, चार प्रहराची रात्र आहे, तीन प्रहर संपलेत, हा पहाटेचा प्रहर आहे. आकाशामधून मारुतरायाचं उड्डाण लंक्याकडे निघालं.
यारी काय रघुनंदना अत्यंत उद्विग्न सावध पर्या सावध पण मार्ग रक्षण मांडले.
वा वा, मारुतराय लंकेकडे निघालेत खरं, पण इकडं अखिल कोट ब्रह्मांड नायक रामराया सावध आहेत, पण बेसावधपणाचा पवित्रा धारण केलं. बरोबर आहे का? मा मी म्हणलं तुम्हाला पुढच्या वर्षी शक्ती करा, मी येतो, पण माझा गेल्या गेला नंबर लागला तर लाटरीचा नवा कोण दिस येईल कैसा नाही, देहाचा भरवसा, देह काळाचे धन कुबेराचे, येथे मानवाचे काय आहे. आणि खरा माय आपल्या घरातला माणूस जाताना टू व्हीलरवर गेला हे आपण घरातल्यांनी बघितलं असतंय, येताना टू व्हीलरवर येतो का अँब्युलन्सच्या गाडीत येतो माय, अशी वेळ झाली आहे. म्हणून कोणाला किती दिवस ठेवायचे भगवंताच्या हातात आहे, पण जाणीवपूर्वक बेसावधपणा घेतला.
का पानायाची कपिनंदने का लागले विलंबने न कळे झा काही झाले विघ्न राक्षसी छळून मरिल.
का का शाबास शाबास. माझा ब्रह्मांड नायक रामरायाला दुःख वाटला. तीन प्रहर रात्र संपले, एकच प्रहर रात्र शिल्लक राहिले. माझा मारुतराय अद्यापपर्यंत काय येत नाही, काय विघ्न आला असल, काय संकट आला असल, का राक्षसानं अडवलं असल. आणि तुम्ही आणि बी बघा महाराज, व्यवहारात जावा संकट येत नाही, बरोबर आहे का? संसारात जावा संकट येत नाही, पण परमार्थात गेल्यावर संकट आल्याशिवाय राहतच नाही. हे नियमच आहे. असंच कुठे बी शक्ती सांगायला, ब्रह्मपत्र सांगायला जातो आम्ही. काल नेमकं लातूरला गेलो, घरी आलो. आता आमचं घर म्हणजे काय स्लाबचं घर नव, बाहेर छप्पर आणि मध्ये पासापत्रीची रूम. छपरात थांबला, नारळ बी असंच पाठीवर. एवढ्यात एक म्हातारी अशी आमच्या बायकोला गटली. कुठे गेला का बापू? तिनं सांगितलं शक्तीला गेलेत. आणि काय आणतं का आता दहा दहा पंधरा पंधरा नारळ आणते, ते पाहिली पाहिली चुरमुर आणतात. आणि कसं बघतं का तुमचं? तरी बायको म्हणली माय आमचा संसार फार चांगला आहे, चुरमुरेचं पवा त्यांना आणि खोबऱ्याची आमटी मला. म्हातारीच्या डोळ्यात खळ करणं पाणी आलं. सीताई सारखं जळतीस, तुझ्याकडे बघितलं की माझा आत्मा तळ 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 करते. एवढ्यात गप करणं मी पुढे गेलो. माय कोण आहे बापू आहे का ग? मी म्हणलं होय मी बापूच आहो. कधी आलाच ग माय? मी म्हणलं तू पहिली गाडी वाढली तवाच आला.
पर्वताचे
वडा वडा
औषध वैराग्य डोळा लागला पर्वती राक्षसा कोणी बिलेले ते ती माया केली बहुत गोळी पाडला हनुमंत कपिनाथ विटंबिला.
वा, रामाच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रश्नाचं काहून निर्माण झालं. जाताना योग्य पर्वतावर गेले असतील का नाही? नाही नाही नाही, योग्य पर्वतावर गेले. गेले गेले एवढा लांबचा प्रवास आहे, झोप तर लागली नसल, डुकला तर लागला नसल, बरं औषध तर सापडले का नाही? वेगवेगळे प्रश्न भगवंताच्या डोक्यात येऊ लागले.
राक्षसाची लाकडे जरा मायाची जुंजली माया लागती जणी काजाची साधल औषधी ते रागाचा गंधर्व औषधी ते ती माया किला कपिनाथ औषधी घेता परवती ही कळी मांडले ते घेऊन येते औषध ते वळे मिसळून जाते ती कपिले गोविले हे आई नगरे कपिची शरे मारील गंधर्वाशी जगती तळ हनुमंताशी रणयुधाशी न भिडवे.
वा वा, शाबास, वा. द्रोणाच्या पर्वावर पर्वतावर माझा मारुतराय गेला असेल. आजी डुकली खाऊच नका तुम्ही, <laughs> खाली आल्यावर तुमच्या पायावर लोटांगण घालतो. पुन्हा या काही मंडळी काय गप बसायची, आता ही पेपर चालू आहे सकाळी, आता सकाळ सकाळी आहे त्याचाच निकाल. पुन्हा म्हणते ते अरे जवळ आठवड्याच्या कडणीच पाखरं खाऊन गेली की लय अवघड असते. मग समोर बसलेल्या माणसानं डुकले खाले काय अवघड असतंय. म्हणून एक सांगितलं, चौदा हजार राक्षस आहेत, मेलेला माणूस जिवंत करण्याचा पाला तिथं मिळतो, पण चौदा हजार गंधर्वाला मारण्याची ताकद माझ्या मारुतरायामध्ये आहे.
राक्षसाच्या पंक्ती माझ्या मारुती त्याचा कदा बाबडी जने बाबा दिवटी लग्न काळ पडले काही गुंदी वाटून गेली माझ्या वाटले हनुमान दिग्रगाची धने लोकपती सचित प्राणे वेचला लक्ष्मण औषधी काय कारण असुर पुन्हा झाले नाही नाही लक्ष्मण केवी वाचल.
वा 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 वा. तरी माझ्या रामाला शंभर टक्के विश्वास आहे. अरे कोठ्यावधी राक्षस आले ना तरी माझा मारुतराय कमी नाही. कोठ्यावधी राक्षसाला मारण्याची ताकद माझ्या मारुतरायाच्या हातामध्ये आहे. मग असा वेळ का झाला? खरं आहे मारुती महाराज, पाच मिनिटात काळजी करू नका तुम्ही. एकदा श्लोक सांगितला म्हणजे संपला, त्या संपला माझं. ते पुढचं वर्णन वाचून काढत असते. <laughs> कारण मारुतरायाच्या हातात एक ताकद आहे. आपण रामायणातले जाणकार मंडळी आहे. देवाच्या हातून मेले त्याला परत जन्मावं लागलं, पण मारुतरायाच्या हातून जेवढे मेले त्यांना मोक्ष मुक्तीच आहे. म्हणून मारुतरायाच्या हातून मेले, उद्धार झाला मा त्यांचा. आणि एक चिंता तुम्हाला सांगतो, माणसं चार चार वर्ष बाजावर कुस्तीत मा खाटावर आणि बरोबर शनिवारीच मरते ते. शनिवारी मेलेला माणूस आठवड्यात जोडी करतयच, जर नाही केलं तर मानणार एवढं पुरा तुम्ही जीवन. म्हणून माय आपण जेवढी शक्ती ऐकायला तेवढी तर पाळू. शनिवार रविवार अमावस्या एकादश पौर्णिमा बघूनच मरत.
असल्या मुहूर्तावर जर आपण मेलो तर आपुटगाव चिंता करते आणि तीन घेतल्याशिवाय जातच नाही. म्हणून म्हाताऱ्या माणसानं तांबडा फुटा जीव सोडायचा ह्या टायमाला. दहा वाजेपर्यंत माती करून माणसं कामाला मोकळी खट. आणि लय थकलेली म्हातारी, तिला बी नियम आहे, तिला संध्याकाळी असा दिवा लावून मारायचा. मरताना साधना नाकात नथ, कानात जुबा, गळ्यात बोरमाळ, वजरटी घालून मारायचं. रासळून लेकी जागे राहते त्या.
तुळशीदास साहेब जगदाळे यांच्याकडून वाचक प्रवचक यांना शंभर शंभर रुपये आले. श्री रामाचे उत्तम आशीर्वाद. धन्यवाद.
वा वा भगवंत आशीर्वाद.
लक्ष्मण काय केलेला निर्दाच्या साडीला शक्ती विद्याशाने केले पद वागले संग्राम करू यादृत पुरुषाचा वाचला शरणागता शक्ती आली पण शरण शरणागत तुझा आली शरणागता शरण साच एक लक्ष्मण प्रिंद दाविला साच करुणे शक्ती झेलून निरदई.
वा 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 शाबास. भगवंताने लक्ष्मणाचं डोकं मांडीवर घेतलं. लक्ष्मणा लक्ष्मणा, अरे शक्ती शरण आली, बिभीषण शरण आला, दोघाचा मी सांभाळ केला. आणि खरंच शोकाचा विषय सांगावं, पहिलं गाडेकर महाराज होते बघ, आता गाडेकर महाराज थकले, कारण कथेची सामग्री देह अवसानावर. आता आमचं मार मारुती महाराज, वा वा वा, काय सुंदर नाव आहे. एकाचं नाव भीम, एक मारुती, तिसरा राम. वा वा, दुसरीकडे जायचीच गरज नाही माय. आता महाराष्ट्रामध्ये शोकाचा विषय आमच्या मारुती महाराजांना सांगावा. वाचा महाराज,
बिभीषण घातला पाठीची शक्ती झाली पोटी स्वामी ख्याती केली अशी शरणागता शरण ये रे ये रे गाता वाहिली ये रे रे पर्वतली ये रे आता भैरवाली दुनिया आली तुझ्या शरण.
शाबास. हा,
बिभीषण पहिले शरणाती पाठीची घातला आणि सीती सभेची शरण आली शक्ती ते ठेवली त्वरित नदी याची.
पहिल्यांदा शक्ती शरण आली, शक्तीला जागा दिला, नंतर बिभीषणाला पाठीशी घातलं. सुरुवातीला सहाव्या अध्यायामध्ये होतो बा, मुलगी उपवर झाली,
गुणवंत कांबळे सुपतगाव या सद्भक्ताकडून वाचक व प्रवचकास पंचवीस पंचवीस रुपये आले.
भगवंत त्यांना लाख लाख आशीर्वाद. सहाव्या तिच्या सुरुवातीला आपण ऐकलं, मुलगी जर उपवर झाली तर तिला जागा दोनच ठिकाणी, एक आप घर नाही तर बाप घर. मुलगी म्हणून शरण आली लक्ष्मणाला, लक्ष्मणा बाळा, तिला हृदयात जागा दिला.
प्राण जाईल सर्वता परिणित शरणागता स्वामी साध केली आता प्राण देवता सावले बैसोनी लक्ष्मणाजवळ हात पिढी रक्त तरी स्वामित्रे मांडली रांडोळी मलशिका बोली भोलेनाथ.
वा वा, मजसी
हरिभक्त परायण भरत महाराज स्टेजकडे यावं.
डोकं मांडीवर घेतलं आणि शोक करू लागले. लक्ष्मण बंधू तू सावध हो रे, डोळे उघडून जरा माझ्याकडे पारे, होता वनवास बाळा एकल्याच्या
भरत महाराज.
एकल्याच्या पायी वनी आलास बाळा माझ्या सेवेसाठी,
पाठी वनी आलासी बाळा माझ्या सेवे, दिन रात्र नाम माझे विसरला नाही.
विसरला नाही
डोळे
डोळे उघडणी जरा माझ्याकडे पारे.
इंद्रजिताचे जाणून मर.
ते जाणोनी मरण उपवासी राहिला बंधू लक्ष्मण.
वा वा. चौदा वर्ष झाले मला कळू दिले नाही. डोळे
डोळे उघडणी जरा माझ्याकडे पारे.
बाळा लक्ष्मणा लक्ष्मणा एकदाच राजा माझ्याकडे डोळा उघडून पहा.
ये रे रे लक्ष्मणा, साध देखा बंधू रत्ना, मज सांडिले माझी रणा निष्ठुर मना
साध वा वा
यापुढील प्रवचक म्हणून भरत महाराज हे
करोनी.
ये रे ये रे लक्ष्मणा लक्ष्मणा ये रे ये रे, माझ्यावर निष्ठूर झालास, माझ्यावर आज रुसलास लक्ष्मणा, मला सोडून कुठे चाललास?
राहतील व वाचक म्हणून रामभाऊ बेंडकाळे हे राहतील. शिवाजी महाराज तुम्ही तिथं थांबा, पेटीला साथ द्या.
माझा सांडले दुःखादिता आणि निघालाशी त्वरित, माझ्या अपराध बहुत तुवा समस्त सांडिले.
वा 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 लक्ष्मणा लक्ष्मणा मला सोडून निघालास, माझे एवढे अपराध पोटात घातलास. आता उभे एक फिरकी टाकतो, माझी सेवा संपवितो. मला सांगा, वनवास रामाला लक्ष्मणा रामाला सीतेला लक्ष्मणाची गरज नाही जायची. लक्ष्मण निघाल्यानंतर त्या सुमित्रेने विचारलं, लक्ष्मणा कुठे चाललास? आई थोरल्या भावाची सेवा करण्यासाठी चाललोय.